हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण सिटीमध्ये मोक्याच्या ठिकाणी वन बी एच के फ्लॅट उपलब्ध. सुंदर असा हा फ्लॅट आहे. पाचशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा आपल्याला एरिया मिळून जातो. फ्लॅटमध्ये एंट्री करताच मिळतो आहे मोठा आणि प्रशस्त असा हॉल आणि हॉलला देखील विंडो देण्यात आलेली आहे. मोठी विंडो आहे आणि विंडो बाहेर बाल्कनीसुद्धा उपलब्ध आहे. सुंदर असा हा फ्लॅट आहे. बाल्कनीमधून सुंदर असा व्ह्यू मिळतो आहे. हा फ्लॅट हा भरड नाक्यावर आहे. वन बी एच केचा हा फ्लॅट आहे. पाचशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा एरिया आहे मित्रांनो. हा फ्लॅट हा मोक्याच्या ठिकाणी का आहे याचं कारण म्हणजे इथून तुम्हाला स्कूल, कॉलेज, मार्केट, हॉस्पिटल तसंच एस टी स्टँड आपल्याला फक्त वॉकेबल डिस्टन्स अंतरावर आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पायी चालत जाऊ शकता, एवढ्याच अंतरावर सर्व आहे. म्हणजे एकदम एक दोन मिनटं अंतरावर तुम्हाला हे सर्व ठिकाणी उपलब्ध आहेत. तसंच याची किंमत ऑनलाईन काउंट केली आहे बत्तीस लाख रुपये. विथ फर्निचर तुम्हाला पाहिजे असेल तर बत्तीस लाख रुपये आणि जर फर्निचर नको असेल तर तुम्हाला नेगोशिएबल रेट आहे मित्रांनो. या फ्लॅटला हा छोटासा किचन देण्यात आलेला आहे. एकदम सुंदर असा हा किचन आहे. किचनला समोरील बाजूस विंडो देण्यात आलेली आहे आणि एक्झॉस्ट फॅनचा वापर करण्यात आलेला आहे. या विंडोच्या बाहेरील बाजूस गॅलरी उपलब्ध आहे आणि काही स्टोरेज जागा पण आहे, ते तुम्हाला मी दाखवेनच. हे याचं स्टोरेज आहे, इथे तुम्ही काही वस्तू ठेवू शकता. तसंच इथे तुम्हाला फ्लॅटला दोन बाथरूमची देखील सोय, एक मास्टर बेडरूम आहे, तसंच एक सेपरेट बाथरूम देखील आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, सुंदर असा हा फ्लॅट आहे. याचा हा बाथरूम आहे. इथे तुम्हाला बेसिन, शॉवर तसंच वेस्टर्न टॉयलेट देखील उपलब्ध आहे. जर तुम्हाला हा फ्लॅट आवडला असेल तर तुम्ही ऑनरशी डायरेक्ट संपर्क करू शकता. तुम्ही जर कॉल केलात तर तुम्हाला ऑनरचा नंबर दिला जाईल, तेथे तुम्ही संपर्क करून हा फ्लॅट बुक करू शकता मित्रांनो. तसंच कुठचीही प्रॉपर्टी घेताना आमचे हे दोन टक्के कमिशन आकारले जाते. तसंच हा समोर देखील बेडरूम उपलब्ध आहे. मोठा आणि प्रशस्त असा बेडरूम आहे. तसंच याला देखील विंडो देण्यात आलेली आहे आणि विंडोच्या बाहेर छोटीशी गॅलरी पण आहे. तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास आम्हाला नक्की कॉल करू शकता. तसंच तुम्हाला इथे पाण्याची सोय देखील आहे. चोवीस तास इथे फ्लॅटला पाण्याची सोय दिली गेली आहे. जर तुम्हाला मालवण तालुक्यात प्रॉपर्टीविषयक काही काम असल्यास आम्हाला नक्की कॉल करू शकता. आमच्या इथे मोजणी, नकाशा, सातबारा, फेरफार, वारस तपास तसंच खरेदी खत, सर्च रिपोर्ट हे सर्व देखील आमच्या इथे कामे केली जातात. प्रॉपर्टीविषयी काही काम असल्यास आम्हाला नक्की कॉल करा मित्रांनो. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर टेक्स्ट मेसेज करू शकता. हा या प्रॉपर्टीचा सेकंड बाथरूम आहे. इथे तुम्हाला शॉवर मिळून जातं, वेस्टर्न टॉयलेट आणि बेसिन आणि गिझरची देखील सोय आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा मित्रांनो. तुमचं प्रेम हे महत्त्वाचं आहे. प्लीज मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.